इतक्या वर्ष संसार केलात, या संसारामधून काय एक धडा शिकलात किंवा काय शिकवण शिकलात तुम्ही या संसारातून?
प्रत्येकाने लग्न केलं पाहिजे.
हो. पण आजकालची मुलं तर जे आता यंग जनरेशन आहेत ते लग्न करणं टाळतात की नको नको, संसारच नको, मला लग्नच नको, मला कमिटमेंट्सच नको आहेत. अशी काही आजकालची मुलं आहेत की
आपल्या पिढीने उदाहरणं तशी दिली आहेत ना त्यांना.
हा.
ऑल्सो मला असं वाटतं काय आहे की कमिटमेंट नको एकतर असं मला वाटत नाही. प्रत्येक पिढीला वाटायचं की आम्ही बरे होतो, पुढची पिढी माती आहे. म्हणजे आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा
हां.
तर तुम्हाला वाटायचं.
हा माझी आई म्हणायची आमच्या काळी नव्हतं असं.
हम्म.
माझ्या मावश्या म्हणायच्या तुमची पिढी वाया गेलेली आहे.
हम्म.
हां.
आता माझ्या म्हणजे आता मी 40 वर्षाची आहे, आता जी कॉलेजमध्ये मुलं आहेत ते मला असं वाटतं यार आम्ही असे नव्हतो, आम्ही खूपच सभ्य होतो.
बरोबर.
हे प्रत्येकच पिढीला आपल्या नंतरच्या पिढीबद्दल वाटतं.
हम्म. हम्म.
पण मला असं वाटतं ते होल लग्न ची जी संस्था आहे ना त्याच्याकडे फार प्रेशर म्हणून बघितलं जातं.
हम्म.
त्याच्याकडे आता आता मी आयुष्यासाठी बांधलो गेलोय का असं बघितलं जातं.
हम्म.
नाही, त्याच्यात खूप कॉम्प्रोमाइजेसच करावी लागतात असं काहीतरी कदाचित त्या नवीन पिढीच्या डोक्यात आलं असेल म्हणून ते करायचं नाहीये.
हम्म.
कारण जी पिढी असं नाही कोणी म्हणते मला प्रेमात नाही पडायचंय, मला रिलेशनशिप नकोय, तर मला कळतं ते तुम्हाला हवंय पण त्याची कमिटमेंट नको.
हम्म. हम्म. वाटतं. हम्म.
I थिंक अर्धा वेळ ते भीतीपोटी असतं, अर्धा वेळ उगाचच आपण घेतलंय की लग्न केलं की मी अडकून बसीन, लग्न गेले माझे चॉईसेस संपले, असे काय तुमच्याकडे करोडोचे चॉईसेस असतात, असं काही नसतं.
नको आहे. हम्म. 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 चॉईसेस असणार.
I think it's just a mindset.
हां.
Mindset.
नाही आणि आपण मला असं वाटतं की इझिली काही गोष्टी आता सोडतो.
जसं डिव्होर्सचा प्रकार आजकाल खूप वाढलाय.
काही वेळा डिव्होर्सचा प्रकार त्यांच्या अंतर्गत रिलेशनशिप्स किंवा अंतर्गत कॉम्प्लिकेशन्समुळे होतो.
हम्म. हम्म.
आजकाल इझी झालंय.
हम्म.
काय होईल, फार तर फार वेगळे होऊ.
हम्म.
हे इतकं इझी झालंय कारण त्याच्याबद्दलचा आता टॅबू राहिलेला नाही.
टॅबू राहिले नाही की लोक काय म्हणतील, घरचे काय
पूर्वी होता की बापरे घटस्फोट, बापरे
आणि ते
म्हणतील.
काडीमोड.
इन अ वे ना, म्हणजे every coin is two sides.
हम्म.
In a way ते बरोबर पण आहे की नाही आहे त्याचा टॅबू.
हम्म.
जर आमचं नाही पटत आहे, आम्ही पूर्ण प्रयत्न केले तर you should not stay in that marriage.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे फक्त आपलं लग्न झालंय म्हणून एका अनहॅपी मॅरेजमध्ये राहण्यात काहीच अर्थ नाहीये.
हम्म. हम्म.
बरोबर.
पण ते आपण पूर्ण प्रयत्न करून
पण मला असं वाटतं, मला जेन्युइनली याबद्दल एक महत्त्वाचं माझं मत असं आहे
ते
हम्म.
की तुम्हाला आईला डिव्होर्स देता येत नाही, बाबांना देता येत नाही.
हो, देता नाही.
तसाच तुम्ही हे स्वतःला ठरवू शकता की या व्यक्तीला कधीतरी आपण निवडलंय ना.
बायको. हम्म. काहीतरी आपल्याला आवडलं म्हणून निवडलं.
ओके, ह्याला एक लॉजिक असू शकतं, नाही नाही आईला तर तुम्ही बायोलॉजिकली, वडिलांना बायोलॉजिकली झालाय तर ते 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 कसं कम्पेअर करता. पण मला असं वाटतं की तुम्ही कुठेतरी ठरवता ना की माझी आई बरं आई वडील आहेत पण सगळेच कुठे ना कुठे चुकतात, मुलंही चुकतात, आई वडीलही चुकतात, पण आपण ते नातं तोडत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे
आपण त्यांचा पॉइंट ऑफ व्ह्यू समजून घेतो की हा हे कोणत्या पद्धतीने
किंवा नाही
आणि नसेल
बरोबर असेल किंवा
समजून घेत.
पटत तर तरी आपण हे मान्य करतो.
नाही समजून घ्या, पण ते आपले आहेत.
करेक्ट, ते आपले आहेत.
हं.
तसंच मला असं वाटतं की या नात्यामध्ये जर ही व्यक्ती आपली आहे आणि ही आता मरेपर्यंत आपल्यासोबत असायला हवी, हे एकदा ठरवलं की गोष्टी बरोबर
हं. हं. बरोबर.
हे बघ, माझं सिम्पल म्हणणं आहे की दिस डज not मीन की अब्युझिव्ह मॅरेजेस असतात,
बदलतात.
हं.
इमोशनल,
हो, हो, हो.
हो, असतात, असतात.
फिजिकल, सेक्शुअल डेफ, म्हणजे तो अजिबातच टॅबू नाहीये.
हं.
डिवोर्स झाला म्हणजे आयुष्य संपलं नाही,
असं नाही.
हां.
अजिबातच असं नाहीये. There is, म्हणजे अनेक लोक सेकंड मॅरेज करून खुश असलेले मला माहिती आहेत.
हो.
अनेक लोक असे आहेत की ज्यांनी लग्न केलं आणि परत सेकंड मॅरेज केलं नाही आणि तरीही ते खुश आहेत असे मला माहिती आहेत.
मी केलंच नाही.
माझं एवढंच म्हणणं आहे डिवोर्सच्या बाबतीत, you try your level best.
हं.
जर तुम्हाला वाटत असेल you are absolutely unhappy, it is completely okay
हं.
हं.
to take a divorce. It's completely fine to separate your ways.
हं. हं.
पण आपण पूर्ण प्रयत्न करून तर बघू. अनलेस असं होतं की पटत नाहीये ह्याला थोडं आपल्या बाजूनी आपण पूर्ण विचार करून त्यातनं बाहेर पडायला पाहिजे.
पण हं. पण आजकालची जी मुलं आहेत ती डिव्होर्स होतात म्हणून लग्नाकडे जायलाच घाबरतायत,
नाही,
बरोबर आहे.
की हं.
नाही. आजकालची पिढी तर वेगळ्या बाबतीत. आजकालची पिढी स्वतःचं घरही विकत घ्यायला नको म्हणते.
हं.
ते काय म्हणतात, एवढी मोठी रिस्पॉन्सिबिलिटी, एवढं मोठं लोन नको.
हं.
त्यांना जग फिरायचंय, त्यांना वेगळ्या गोष्टी करायच्यात आणि हा लुकआउट त्यांचा असूच शकतो आणि we should accept it.
असू शकतो. हं.
एका पॉइंटला आपण हे सांगणार, सी मी आणि kshitee या मताचे आहोत. उद्या तू जरी आलीस आणि म्हणालीस की मी काय कधी घर घेणार नाही, तर आम्ही एक 10 मिनिटं तुला बसू आणि तुला सांगू की घर घेणं अत्यंत महत्वाचं आहे.
हं. हं. समजावून. हं.
तुझं स्वतःचं हक्काचं छप्पर हवं, ते कसं का असेना आणि ते किती मोठं किती छोटं याच्यात नाही, तुझी एक जागा हवी की उद्या काहीही झालं, काम नसेल, हे नसेल, तरी सुद्धा मी माझ्या घरात वडापाव खाईन, सुखी राहीन, वरण भाताचा कुकर लावीन, मी जगीन, पण स्वतःचं राहतं घर हवं, स्वतःची एक स्पेस हवी.
हं. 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 गरज नाही का? हं.
पण आत्ताच्या पिढीला असं वाटतंय की त्याची पण गरज नाही, आपण फिरूया.
गरज नाहीये.
मी अशीही माणसं पाहिली आहेत पुढच्या पिढीची की जी 2 वर्ष मुंबई, 2 वर्ष पुणे, 2 वर्ष कोल्हापूर, मग बँगलोर, मग परदेशात गेले, मग परत काश्मीरलाच जाऊन राहिले, मग कामधंदे सोडले, हिमालयात गेले.
हं.
मला असं होतं की ती त्यांची जगण्याची पद्धत आहे, त्यांना तसं जगून बघायचं आहे आणि छान आहे, जगू दे, काही हरकत नाही.
हं.